नमस्कार.
नमस्कार.
उन्हाकडे आज पूर्ण टेबलवर कोकण आलेला आहे.
कोकण आहे.
मेधाताई कोकणातून ह्या सगळे जिन्नस घेऊन आलेली आहे. हा आहे रानमेवा, जंगलातली फळं आहेत आणि अप्रतिम आहेत. ह्याच्याबद्दल डिटेल माहिती त्या देणारच आहेत. त्याआधी तुम्ही एक फक्त झलक बघा की आपलं टेबल कसं सजलं.
हां, आज आपण कोकण भागातले किंवा किनारपट्टीच्या भागातले ज्या वनस्पती आहेत त्याची फळं आपण खाण्यासाठी उपयोग करतो. त्यातली आंबट फळं म्हणजे चिंच आपण ज्याच्यामध्ये वापरतो त्या जागी आपल्याला काय काय वापरता येतील अशी फळं आज आम्ही इथे आणलेली आहेत. त्याच्यामध्ये हे एक फळ आहे, याला ओकांबा किंवा ओटफळ असं म्हणतात. याच्यापासून आपण जशी आपण सोलकढी करतो तशी कढी करता येते. ते पदार्थ आम्ही दाखवू तुम्हाला पुढे. हे करमल नावाचं फळ आहे. याच्यापासूनही आपल्याला काही पदार्थ करता येतात. हेही अतिशय आंबट असतं. हे ओकांबा आणखीन हे करमल हे दोन्ही आंबट फळ आहे. तिसरं फळ हे आहे, हे तुमच्या परिचयाचं असेल. याला आपण भिरंड म्हणतो किंवा रातांबा म्हणतात. त्याच्यापासून आपण सोलं करतो, सोलकढी करतो, कोकम करतो. त्याला कोकम फळ असंही म्हणतात आणि त्याच्या सोलाला सुद्धा कोकम असंच नाव आहे. अतिशय रंगीत आणि आंबट फळ असतं हे. तर याच्यापासून आपल्याला अनेक पदार्थ तयार करता येतात. आता या तीन पदार्थापासून आणि बिंबल नावाचं आणि जे हे फळ आहे, हिरवंगार फळ असतं, पण त्याच्यापासून वाळवून आपल्याला अशी सोलं करता येतात. आता हे ओटफळ जे आहे त्याच्यापासून ही वाळवून सोलं केलेली आहेत. त्याचे काप केलेले आहेत सरळ आणि उन्हात टाकलेले आहेत. त्याच्यात बाकी काही करावं लागत नाही, फक्त उन्हात चांगले वाळवलेले आहेत. हे जे बिंबल फळ आहे ते उभं चिरून असं तोंडल्यासारखं मोठं हे हिरवंगार फळ, त्याच्यापासून उभ्या अशा चिरून काप केलेले आहेत आणि ते वाळवून ठेवलेलं आहे. आणि हे आपल्याला करमल जे फळ आहे त्याचे तुकडे करून बारीक चकत्या करून ते वाळवून ठेवलेलं आहे. आता ह्या वाळवलेल्या सोलांचा उपयोग आपल्याला जशी आपण आमटीमध्ये कोकम सोलं घालतो त्याप्रमाणे आपल्याला आमटीमध्ये घालता येतात, पालेभाजीत घालता येतात, त्याची कढी करता येते, असे नाना उपयोग असतात. ते आपण पुढे पाहूया.
हे मुरटे आहेत. म्हणजे हा काजू तुम्हाला परिचित आहे. आपल्याला फॅक्टरीमध्ये जाऊन त्याच्या आतले काजूचे गर आपल्याला खायला मिळतात, ओले मिळतात, वाळवलेले, तळलेले, खारवलेले मिळतात. पण हे फळ आपण सहसा उपयोग करत नाही, पण या फळाचा खूपच उपयोग असतो, विशेषतः उन्हाळ्यामध्ये. उन्हाळ्यामध्येच हे फळ होतं आणि याचं असं रंगीत छान फळ असतं, डेलिकेट असतं, अतिशय जास्त टिकाऊ नाही आहे. तर त्याचा आपण कसा उपयोग करायचा हे आपण बघूया.